नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमावेळी अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याबाबत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार एकनाथ शिंदे यांना नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा सतीश साखळकर यांनी निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की सांगली जिल्हा परिषदेमध्ये सध्या सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. सदर कार्यक्रमांमध्ये अधिकारी असतील, कर्मचारी असतील, वेगवेगळे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये नाच गाणे असेल ते करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. त्याबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही. मात्र सदर कार्यक्रमांमध्ये झिंगाट गाण्यावर सर्व अधिकारी व कर्मचारी नाच गाण्यात मशगूल असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश परिधान केलेले अधिकारी हे त्या वेशभूषांमध्ये झिंगाट गाण्यावर नाचत होते. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी घोर अपमान केलेला आहे. त्याबाबत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा राज्य सरकारला महाराजांच्या बद्दल आत्मीयता शिल्लक राहिलेली नाही असा मेसेज जाईल व सर्व शिवप्रेमींना घेऊन आम्हाला आंदोलन करावे लागेल. याबाबत माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा व जिल्हाधिकारी सांगली जिल्हा यांना प्रत पाठवण्यात आली आहे.
राज्यात गोळीबार, मारामाऱ्या आणि दुसरीकडे आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये महापुरुषांचा अवमान असा उद्योग अधिकाऱ्यांनी चालू केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या स्नेहसंमेलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये झिंगाट गाण्यावर तसेच सीतामाईच्या वेशामध्ये झिंगाट गाण्यावर डान्स करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर प्रशासन कारवाई करणार आहे का? यांनी मनोरंजनासाठी हे स्नेहसंमेलन केलं का राष्ट्रपुरुषांचा, देव देवांचा, देवाधिकांचा अवमान करण्यासाठी केलं? जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री हे बघत बसणार आहेत का यांच्यावर काही कारवाई करणार आहेत? जे सृजनशील आहेत, जे शिकलेले आहेत, जे अधिकारी म्हणून आपलं कर्तव्य निभावतात त्यांच्याकडून अशा चुका होणे, सामान्य माणसाच्या चुका झाल्या तर दंगली पेटतात, मात्र या लोकांच्या चुका पाठीशी घालण्यासाठी प्रशासनाने कुठेही तडजोड करू नये, यांच्यावर कारवाई करावी, म्हणजे इथून पुढे असे प्रकार घडणार नाहीत. ही शिवसेनेची आज मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्यावर करतोय. या चुकीच्या लोकांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्या बाबतीत प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर प्रशासनाला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं देत आहोत.